हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, ये देखो, आता आम्ही आहे ना तुमच्या दाजीची वाट बघत बसलोय. आज काय मी दुपारा इडीव नाही टाकला, लय भारी बेत खाल्ला रावण, जी सुस्ती जी चढली. अग बया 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 बया, काय सांगायचं तुम्हाला. वांग्याचं कालवण आणि बाजरीची भाकर खाल्ली आणि जी सुस्ती चढली भावा बहिणीनं, ती निवांत का इथं झोपली. पुरी बी माझ्या भोवताली सगळ्या झोपल्या. <laughs> तसंच असतंय, मी झोपली की हे सगळ्याच माझ्या भोवताली झोपते ते.
अगं, काय झालं, तिकडं पिक्चर लावल्या ना, तिथं ते पिक्चर चालूच आणि मी नुसतं अंगावर घेतलं आणि तशी झोप लागली मला.
काय ग, ओपन.
ती वर फॅन चालू.
तर आता बऱ्याच भावा बहिणींनी मला कमेंट केलेली रात्री की पूनमताई, साडीवर व्हिडिओ बनवा आज ती चिकमोत्याच्या माळाचा. आणि अजून अशी बी कमेंट आहे की पूनमताई, तुम्ही सगळ्या मुलींना पण हा व्हिडिओ बनवाय सांगा. तर आता एका मुलीचा तर काय मेकअप नाही, काय नाही, ती करतच नाही, तर त्याला मी तरी काय करणार? हा, तर म्हणलं होतं बनवावा, पण आता हिने मेकअप नाही केला, काय नाही. हा, उलसक डोकस तरी इचरायचं.
घरी असल्यावर नाही येत कॉलेजला जात नाही.
आता ती कॉलेजला जाताना जर डोक्यावर कंगवा फिरावते म्हणल्यावर कसं व्हायचं भाऊ बहिणी? हा? आता आमच्या शिवण्याला लय नाद भरलाय भाऊ बहिणीनं. शिवण्याला लाईक करीत जावय. तिच्या बापाच्या आयडीवर व्हिडिओ गाण्याचं बनवून टाकतय लिकरू. अहो, किती शायनिंग हानू हानू आम्ही हसलोय बाया तिच्या व्हिडिओला. त्यापल्या त्यापल्याच मनाने हा?
असे डोळे मारू मारू, असे डोळे मारू मारू.
त्यापल्याच मनाने व्हिडिओ बनवती, त्यापल्याच मनाने अपलोड करती. जमतय का तिला सांगा शिवन्या. आता चिकमोत्याची माळाचा व्हिडिओ वाढून झालं, मला म्हणती की मम्मी, माझा चिकमोत्याचा व्हिडिओ बनव, चिकमोत्याचा व्हिडिओ बनव. बर म्हणलं, चालतंय, आपण दोघी नाचू तिला म्हणलं. हे काय आता अपूर्वा नाचणार, मी नाचणार, ही नाचणार का नाही, तो नाचणार का नाही?
मेकअप केल्यावर.
तिचा मेकअप पुढच्या वर्षी गणपती बाप्पाला होईल, मग पुढच्या वर्षी चिकमोत्याच्या गाण्याचा व्हिडिओ ती गाण्यावर नाचन ती. आता नाही नाचणार, आता आम्ही तिघीच नाचू. अजून एक बनवू व्हिडिओ. आता आपले गणपती बाप्पा आजच्या दिवस आहेत ना भावा बहिणींनो, उद्या जातील हो. मग आजच्या दिवस बनवू आपण. आता दाजी निघाल्या तुमचं. काल दाजी होतं मुक्कामाने, आज आले ते घरी. तर कांद्याचा लोड ही असल्यावर त्यांना म्हणजे आता कांद्यामुळं कसं आहे, आता कांदा मार्केटला पावसामुळं कांद येतात ना, त्याच्यामुळं दाजीला कामाचा लोड जास्त पडतो. आता त्या दिवशी तर गेला अख्खा दिवस बोगसच गेला, त्यांचं काम पण बुडावलं, बुडलं. आता 2-3 दिवसापूर्वी ती ही चाललं होतं.
कुटाणा. त्या कुटाण्यामुळं 2-3 दिवसापूर्वी त्यांचं काम पण बुडलं. तर चला भावा बहिणीनं, आता गणपती बाप्पाची आरती बी करायची. तर आता आम्हीच करणार होतो, पण आता तुमच्या दाजी निघाल्यात म्हणल्यावर बसती वाट बघत दाजीची. म्हणजे आता गणपती बाप्पाला आरतीला राहते, थांबतेल ना दाजी पण. उद्या तुम्हाला शाळा आहे काय?
हम्म. मला शाळा आहे, तिला नाही.
आता उद्या उद्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे.
तिला नाही, तिला नाही.
आता गणपती बाप्पाचं उद्या विसर्जन करून तुमच्या दाजीला कामावर जावं लागेल उद्या.
मी येईन 1-2 वाजता. 2 वाजता येईन मी उद्या.
का ग इतक्या उशिरा कमून?
इष्टीमुळे. नाही तर इष्टी नाही आली तर दिवसभर तिथंच बसावं लागेल मला. बळत एखादी येते.
एसट्याचा प्रॉब्लेम हो इकडे भावा बहिणीनं गावाकडे आमच्या लय. आता अपूर्वाला शिकवायची बर का गाडी, पण ती गाडी बसली ना की तिचा हातपायच लटा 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 कापत्यात. काय सांगावं, लय भित्री पुरगी.
हो, मी धीट होणार आहे आता.
कवा?
उद्या. उद्या शिकवा मला.
अगं जीवनात असं आहे ना, कसं घाबरायचं नसतं. आता चालला होता त्यांचा अभ्यासच हो का, एकीनं ठेवल्यात पुस्तकं खाली, एक बसली इथं अभ्यास करत आणि मी बसली निवांत. मी निवांतच असती पुरी घरी असल्यावर, मी टेन्शन घेत नाही भावा बहिणींनो. म्हणून म्हणती लेक माते असाव्या त्या आईच्या जीवाला सुख. कशी बघती लेक माती, बघितलं ना? वय लेक मात्यांनी तुम्हाला सांगते आता काय सांगावं, कशाच्या वरडून वरडून काम करते ते लेक मात्या. तो का कपड्यांनी झोपली तर तशी ठेवल्या ती या लेक मात्यांनी.
मला मला कस तरी होतंय त्या कपड्यांना बघून.
हाय का? म्हणून सांगती वरडायला लेकरं असावी ती. आईचं त्याशिवाय घसा असा ताणून ताणून वर येत नाही. आणि हिचा तर काय नादच नाही करायचा. दे रे हरी पलंगावरी, दे रे हरी पलंगावरी, बळच करायला. त्या दिवशी एवढी झोडली तरी तिला अक्कल नाही. लय झोडली भावा बहिणीनं वरडायला होती मला म्हणून.
नुसतं भांड वाजलं म्हणून नुसतं हाणलं मला.
यंदा काय मी नवरत्न धरणार नाही भाऊ बहिणींनो, नाही राव. आता आधीच मी अशक्तपणा मला जाणवतोय आणि असं वाटतंय उपास धरलं तर अजून अशक्त व्हायची, म्हणून मी आहे ना आताच मला उभा राहिलं तरी अशी चक्कर येते, तरी पण त्यातली त्यात मी नाचून व्हिडिओ काढती, त्यातली त्यात मी व्हिडिओ काढती.
पुरी धरतात काय?
तू धरायची वय? अगं बाई, एक दिवस उपास धरला तू सोमवारचा तर दुपारचा सोडून टाकला होतो मी उपास श्रावण महिन्यात.
हा.
म्हणले आम्ही बी धरणार, आम्ही बी धरणार, आणि धरला दुपारपर्यंत आणि दिला ना सोडून यांनी भाकरी कालवण करून खाऊन. आता काय करायचं बाई, मी नाही धरणार. माझी म्हणजे ह्या वेळेस मी उपासच धरणार नाही भाऊ बहिणीने, कारण की गेल्या वर्षी माझी लय बेकार परिस्थिती झाली होती.
मी धरणार. मी धरणार.
झालती का नाही?
मला लय खाऊ वाटतं तसलं धरते.
तब्येत ही बिघडलेली होती माझी आधीच, आणि त्याच्यात मी आधीच मला रक्ताचा प्रॉब्लेम नाही, जीवन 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 तर जास्तच त्रास होतो ते. आणि त्याच्यात जेवण मी नाही करत बरं का टायमावर, पुरीला विचारा होय किती जेवण असतं माझं, एक टाइम जेवते मी, आणि ती बी आहे ना लय ह्याच आता पहिल्यासारखं जेवण जात नाही, म्हणून तर मी जेवणाचा व्हिडिओ मी काढत नाही. गप्पा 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 खायचं. पहिलं मला लय अशी भूक लागायची भाऊ बहिणीनं, पण काय झालंय मला अलीकडे अलीकडे जेवण जरा कमी रेंज मध्ये जातंय, म्हणावं असं जेवण जात नाही हो त्याच्यामुळं. पण नाही तरी पण मी आता जेवणाची सवय लावणार आहे भाऊ बहिणींनो. मी पहिल्यासारखं तुम्हाला जेवताना व्हिडिओ टाकणार. मी मला माझ्या हो का माझ्या जेवणाला कुणी किती नावं ठेवली तरी मला काही फरक पडणार नाही. जी माझं जेवण जसं आहे ना तसंच मी जेवणार होय. मला ते आताच नाही, मला पहिल्यापासून सवय आहे आणि मला ते दमाने जेवण जमत नाही भाऊ बहिणींना. जे आहे ते आहे, काय सांगायचंय हा, बरोबर का नाही? आपल्याला नाही जमत दमाने जेवण.
मला आहे ना ती भगरीची भाकर आणि ती लय खाऊ वाटते.
काय नाही ताकद नसते त्यात भगरीच्या भाकरीत.
मग खायचं खायचं लय खायचं.
लय मला नाही ना सारखी सवय. मला आता एक माझं कसं असतं, एक टाइम एवढा एवढा आपला अर्धीशी भाकर खाल्ली ना तर इळभर खायचं नाही, आणि ती भगरीच्या भाकरीत काय तेवढी ताकद नसती. त्याच्यामुळं मला दिवसभर चरायची सवय नाही भाऊ बहिणीनो, मला ती दिवसभर चरायला जमतच नाही. मी एवढं घरात सगळ्या जिथलं नाही तिथलं सगळं एवढं आणती, पण दिवसभर कधी चरताना दिसली का? कधी मी दिवसभर चरती का?
नाही खरंच बाई.
हा, कधी दिसली का चरताना? किती बी काय खायला आणू द्या, किती बी काय खायला आणू द्या भाऊ बहिणीनं, पण दिवसभर मला आहे ना ते जमतच नाही मला दिवसभर
नाही नाही दिसत. नाही दिसत.
मम्मी,
खाणं. अगं बाय, माझं सोनूला छकुलं कुठं गेलं होतं?
तू खायला आणलं ना, दुसऱ्या दिवशी संपत माहितीये का?
हा, का संपत?
तुझ्या पुढे ती माकाड बसलेलं आहे.
बघितलं का? हो का?
होय मम्मी, माझं लय गोट्यावानी तोंड आहे का गोल?
हा?
मी आता सहज बघितलं.
दगडाचा गोटा.
गोल गोट्यावानी आहे तुझं तोंड.
माझं कसं आहे?
तुझं आहे जराशी तर असं उभं आहे थोडं.
तुझं उभं आहे, उभं.
माझं तर डायरेक्ट असं गोल आहे, गोल वर्तुळावानी.
तुझं उभं आहे, उभं.
उभं कशाचं गोल मस्त तुझ्या वाणी आहे रप्पा असं चपट.
तुझं उभं आहे, पप्पाचा चौकोनी आहे, माझं चौकोनी आहे.
माझं लयच गोल आहे असं गोट्यावानी.
बघा आता काय म्हणतात, गोल गोट्यावानी तो.
अगं मी आता सहज बघितलं म्हणून म्हणते.
बर चला भावा बहिणी न, गणपती बाप्पाची आरती करायची. या पोरी काय म्हण ते माझं तोंड कसं आहे बघा कसं.
तुझं हो का असं आहे?
हा, तुझं का असं आहे, हो का असं आहे.
असं का असं आहे?
हा?
म्हणजे हे असं.
आणि माझं का असं आहे, असं डायरेक्ट
असं.
लय गोल आहे.
काय बोलते, तपास नाही लागायचा.
मला लय हसा येत आहे तोंड बघून माझं गोल.
अगं ती तो वडून केस बांधल्यात ना, हुंड कपाळ केलंय त्याच्यामुळं गोटा दिसतो.
असं घेतलं.
हिच तर कपाळ एवढंच आहे हो का हिच.
अगं माझं चौकोनी आहे असं, हो असं आहे.
तिचं कपाळ बारीक आहे आणि खालचं मोठं आहे तोंड.
माझं कपाळ चांगलं मोठं आहे.
माझं
कसं काय माझं बारकं कपाळ आहे, किती मोठं आहे.
नाही मोठं, एवढं एवढंच आहे.
माझं
बघू
बघू,
आपल्या कपाळावर आपली चार बोट बसतात.
तीन बोट आहेत तुझं कपाळ,
तिचे चार बोट बसतात तो.
माझी बोट आहेत. बर चला वा बहिणीनं, कपाळाचं हा?
माझे चार बोट बसते, माझे चार बोट बसते.
तिच्या बोटात एवढं तिचं कपाळ आहे.
बरं असू द्या, कपाळाचं मोजमाप घ्यायला लागल्या जणू जमिनीचं मोजमाप घेतल्यावर लय पुरी येड्यावानी काय बी डोकं चालवत्या. चला भाऊ बहिणीनं, दाजीची वाट बघती तुमच्या. दाजी आल्यावर तर बनवणच व्हिडिओ तुमचं दाजी आल्याच्या नंतर. तर आता बस एवढंच. <laughs>
आता दिसतंय का चांगलं?
छान दिसते आता. असं घ्यायचं हो का, असं सारं बुचकुलं मोर मध्ये गोड दिसत. अगं बाई, कशाच
माझे तर केस झाडायचे.
बरं आहे आपला. तर चला भाऊ बहिणीनो, घ्या मग सगळ्यांनी काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. आणि सांगा हिचं तोंड कसलं आहे, गोट्यावानी आहे का ह्याच्यावानी आहे, बारक्या दगडावानी का मोठ्या ठोंब्यावानी, काय बी म्हणती या.
टाटा बाय.